आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महिलेची निर्घृण हत्या, मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको, पालकमंत्री जयकुमार रावल व आमदार अनुप अग्रवाल घटनास्थळी दाखल. Dhule जिल्ह्यात खळबळजनक घटना घडली असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काही अज्ञात हल्लेखोरांनी एका वृद्ध महिलेला अक्षरशः तोंड दाबून खून केला असल्याची धक्कादायक घटना Dhule शहरात घडली आहे. Dhule शहरातील मोहाडी उपनगरात वाल्मिक वसाहतीत राहणाऱ्या सत्तर वर्षीय लीलाबाई सूर्यवंशी या वृद्ध महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली होती. संतप्त परिसरातील नागरिकांनी यावेळी मुंबई आग्रा महामार्गावरील रेसिडेन्सी पार्क हॉटेलजवळ रास्ता रोको केला होता. सदर घडलेल्या प्रकरणाची माहिती मिळताच तात्काळ आंदोलनस्थळी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यासह Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत तात्काळ पोलीस विभागाला या ठिकाणी सूचना देण्यात आल्या. सदर गुन्ह्याची सखोल योग्य चौकशी करावी असा आदेश पोलीस प्रशासनाला देण्यात आला आहे. तसेच या गुन्हेगारांचा शोध घेऊन सदर खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येईल व गुन्हेगारांना फाशीची शिक्षा कशी होईल याविषयी पुढच्या काळात प्रयत्न करणार असं आश्वासित आंदोलनकर्त्यांना केले. यावेळी Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले व पालकमंत्री या नात्यानं सदर घटनेचा निषेध व्यक्त करत घडलेली घटना ही माणुसकीला लाजिरवाणी घडलेली आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. यावेळी मुंबई आग्रा महामार्गावर दोन्हीही बाजूस मोठ्या प्रमाणावर रहदारी झाली होती. मुख्य संपादक जतीन बोरसे.
हो.
आज मोहाडी गावामध्ये धुळ्याच्या शहराच्या लगत असलेल्या सबबमध्ये अत्यंत दुर्दैवी आणि आप- माणुसकीला लाज वाटणारी, लाजीरवाणी करणारी घटना इथे घडली. पंच्याहत्तर वर्षाच्या एका महिलेवर अत्याचार करून तिचा जीव घेण्या घेण्यात आलेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सर्वात प्रथम या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये पालकमंत्री या नात्याने निषेध करतो. माणुसकीला लाजिरवाणारी ही घटना आहे. खरं तर अशी विकृती लोकांच्या मनामध्ये येऊ तरी कशी शकते असा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडतो. परंतु अशी घटना घडल्यामुळे एक लोकांमध्ये नाराजगी, एक संताप, रागाची भावना आहे आणि म्हणून मी इथल्या पोलीस अधीक्षक, ॲडिशनल एस पी या सगळ्या यंत्रणेला तात्काळ याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. पुढच्या काळामध्ये यांना फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून या गुन्हेगारांना शोधून त्यांच्यावर फाशीची शिक्षा कशी होऊ शकेल हा प्रयत्नसुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही करणार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.